Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Good news, चार दिवसात उजनी प्लस मध्ये येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरकरांची चिंता लवकरच दूर होणार आहे, कारण उद्यापासून उजनी धरणात तब्बल चाळीस हजार क्युसेक इतक्या प्रचंड वेगाने पाणी येणार आहे. आज संध्याकाळी सहाच्या आकडेवारीनुसार उजनी धरणात दौंडमधून बावीस हजार नऊशे तीस क्युसेक वेगाने पाणी येत असून सकाळी मायनस वीस टक्के असलेले धरण मायनस सतरा टक्क्यांवर आले आहे. दररोज उजनी धरणात तब्बल चार टीएमसी एवढे पाणी येऊ लागले आहे. त्यामुळे येत्या चार दिवसात उजनी धरण प्लसमध्ये येणार आहे. एकशे तेवीस टीएमसी एवढी पाणी साठवणूक क्षमता असलेल्या उजनी धरणात सध्या चोपन्न टीएमसी एवढे पाणी आहे. दोन टीएमसी एवढी पाणी साठवण क्षमता असलेले पुण्यातील खडकवासला धरण पूर्ण भरले आहे. उजनी धरणाच्या वरील सुमारे अठरा धरणे साठ टक्केच्या आसपास भरली आहेत. त्यामुळे आता वरच्या धरणातून पाणी सोडले जाईल आणि झपाट्याने उजनी धरण भरेल अशी आशा आहे. शिवाय Solapur शहर जिल्ह्यात कालपासून दिवसभर रिमझिम पाऊस सुरू झाल्यामुळे बळीराजा देखील सुखावला आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त Solapur आत चार ऑगस्ट रोजी पंचेचाळीसहून अधिक मंडळे काढणार मिरवणुका. Solapur आत बुधवारी दिवसभर रिमझिम पाऊस, दिवसभरात अडीच मिलीमीटर इतका पाऊस.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
काशी महापीठाचे पुरस्कार जाहीर. सत्तावीस जुलै रोजी Solapur आतील फडकुले सभागृहात होणार पुरस्कारांचे वितरण. खासदार प्रणिती शिंदेंनी संसदेत मांडला आरक्षणाचा विषय. म्हणाल्या, Maharashtra त सरकार तणाव निर्माण करत असून दोन्हीकडे भाजप सरकार, मग आरक्षणाचा प्रश्न का सोडवत नाही?
केंद्र सरकार और राज्य सरकार दोनों बीजेपी के हैं. जल्द से जल्द मराठा आरक्षण और धनगर आरक्षण के ऊपर समस्या हल करें.
स्वाभिमानीने नातं तोडल्यानंतर रविकांत तुपकरांनी नवा पक्ष काढला. Maharashtra क्रांतिकारी आघाडी विधानसभेच्या पंचवीस जागा लढणार.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
अफजल खानाच्या वधाचा प्रसंग जिवंत होणार. राज्य सरकार प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवरायांच्या पराक्रमाची महती सांगणारा पुतळा उभारणार.
प्रवीण दरेकर म्हणाले, मनोज जरांगेवरचा मराठा समाजाचा विश्वास गेलेला आहे. त्यांच्या नौटंकीला यापुढे मराठा समाज भुलणार नाही. शिर्डीतील साई संस्थानच्या रुग्णालयातील कचरा कुंडीत आढळले अवघ्या काही तासांपूर्वी जन्मलेलं मृत अर्भक, पोलिसांचा तपास सुरू. वारणा आणि कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर, अलमट्टीतून विसर्ग करून महापुरावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न. मनोज जरांगेंचं आमरण उपोषण स्थगित, तेरा ऑगस्टपर्यंत सरकारला पुन्हा देण्यात आली मुदत.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मी गोपनीयतेची शपथ घेतलीय, काही बोलणार नाही. अजित पवार गिरीश महाजनांच्या वादावर मंत्री शंभूराज देसाईंची प्रतिक्रिया. गडकरींसारखा राजा माणूस नाही, काम हाती घेतलं की तडीस नेतो. फडणवीसांना बांध फोडायची सवय लागली, जरांगेंची फडणवीसांवर टीका. बेटा अजित कितना खाया, सरदार सत्तर हजार कोटी. अजित पवारांची खिल्ली उडवत विजय वडेट्टीवार यांनी लगावला टोला. मनोज जरांगे आणि श्याम मानव भाजपला पराभूत करा हा एकच अजेंडा चालवतात, चित्रा वाघ यांची प्रतिक्रिया. प्रकाश आंबेडकर म्हणाले, श्रीमंत मराठे म्हणजे शरद पवार, अजित पवारांचा पक्ष तर कायस्थ प्रभू म्हणजे भाजप व शिवसेना पक्ष.
आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मनोज जरांगेंचं उपोषण खुर्चीसाठी, उपोषण करायला बारामतीहून सांगितलं होतं का? अजय बारसकर यांचा सवाल. नेपाळची राजधानी काठमांडूत मोठा विमान अपघात, प्रवाशांना घेऊन जाणारं विमान कोसळलं, अठरा जणांचा मृत्यू. युवराज सिंह सहा वर्षानंतर I P एलमध्ये परतणार, गुजरात टायटन्स संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदाची भूमिका बजावणार. अकोला जिल्ह्यातील भैरवगड येथील हनुमान सागर धरणात तब्बल तेहतीस टक्क्यांची घट, केवळ पंचवीस टक्के जलसाठा शिल्लक.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.